नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट क मुख्य परीक्षा नुकती तुमची झाली आणि कट ऑफ का लागेल याबद्दल बरेचसे प्रश्न समोर येत आहे. तर कट ऑफ कमी का लागू शकतो त्याचं एक कारण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न आहे. सो लक्षात घ्या, आतापर्यंत आपण व्हिडिओ बघितले असेल, पाठीमागे सगळे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्यात काय सांगितलेलं आहे, कट ऑफ कमी लागणार का, का लागणार? तर पहिले बघा, शतमत पद्धत तुम्हाला मी सांगितली, परंतु परत किती विद्यार्थी टायपिंग स्किलला अपेअर होणार आहे, एकवीस हजार विद्यार्थी, म्हणजे तुमची कॉम्पिटिशन कमी झाली, मुख्यला कॉम्पिटिशन कमी झाली. पूर्व परीक्षेचा फॉर्म भरताना बरेच जण ऑप्शन्स दिलेच नाहीये किंवा ऑप्शन कमी दिले, दिलेच नाही असं नाही, ऑप्शन दिले पण कमी दिले, दोन तीन चार दहा पंधरा वीस दिले, काहींनी खूप जास्त देऊन ठेवले. म्हणून पाठीमागचा व्हिडिओ बघा माझा, त्यात मी सांगितलंय तुम्हाला जास्त मार्क असून ऑप्शन कमी जर दिले असेल तर कमी मार्कवाल्या विद्यार्थ्याला एखादं जॉब, एखादं प्रोफाईल, एखादं पोस्ट मिळू शकणार, तुम्हाला मिळणार नाहीये का तुम्ही ऑप्शन दिले नाहीये. पाठीमागचा व्हिडिओ डिटेल्स व्यवस्थित बघा, त्यात मी सगळं सांगितलंय. आता मी तुम्हाला सांगतोय की याबद्दल बऱ्याच जणांचे प्रश्न आहे, टायपिंग प्रमाणपत्र योग्य आहे की अयोग्य आहे. काही विद्यार्थ्यांनी काय केलंय, प्रायव्हेटचे टायपिंग सर्टिफिकेट होते बघा, प्रायव्हेटचे टायपिंग सर्टिफिकेट होते, त्या आधारे तुम्ही फॉर्म भरला आहे. आता फॉर्म भरताना तुम्ही म्हणाल की सर फॉर्म कसं काय भरला गेला? येस, आयोगाने काय सांगितलंय, तुम्ही दिलेली जी माहिती आहे त्या दिलेल्या माहितीच्या आधारे आम्ही तुम्हाला काय करतोय, इथे अपियर करतोय. आम्ही तुम्ही डाउनलोड केलेलं किंवा अपलोड केलेलं जे डॉक्युमेंट आहे, अपलोड केलेले जे डॉक्युमेंट आहे ते आम्ही बघत नाहीये, तुम्ही बरोबरच केलं असेल असं गृहीत धरून आम्ही तुम्हाला काय केलंय, मुख्य परीक्षेनंतर मुख्य परीक्षेला अलाव केलं होतं. पण आता जरा बऱ्याच जणांचा हा इश्यू आहे की त्यांच्याकडे जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र कसं आहे, एक तर प्रमाणपत्र हे तुमचं प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे, एकतर तुमचं हे जी सी सी जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड पाहिजे ते नाहीये तुमच्याकडे. मग तुमचं जे प्रमाणपत्र बऱ्याच जणांचं आहे गव्हर्नमेंटचं, पण ते काय तीनच महिन्याचं आहे. ॲक्च्युली हे सहा महिन्यांचा टायपिंगचा कोर्स असतो, हा तुमच्याकडे असेल तरच तुम्ही इथे टायपिंग स्किलला अलाउ केलं जाईल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला अलाउ केलं नाही तर तुम्ही उडणार आहात. पण यातनं याच्यातनं होणार काय लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल ए नावाचा विद्यार्थी आहे, ह्या ए नावाच्या विद्यार्थ्याकडे प्रायव्हेट सर्टिफिकेट आहे, काय प्रायव्हेट सर्टिफिकेट आहे, त्या आधारे त्यांनी मेन्स पण दिलेली आहे आणि त्या टायपिंग स्किलला पण येणार, तो टायपिंग स्किलला पण येणार आहे. पण जो बी नावाचा विद्यार्थी याच्याकडे काय जी सी सीचं सर्टिफिकेट आहे, याच्याकडे सी मेन्स पण त्याने दिलेली आहे, पण आता टायपिंग स्किलमध्ये तो येणार आहे का त्याबद्दल मात्र शंका आहे. का? कारण याचा स्कोर चांगला, फॉर एक्झाम्पल याचा स्कोर आला एकशे ऐंशी स्कोर आहे आणि याचा स्कोर एकशे वीस आहे, मग एकशे वीस आहे. जर हा जर सिलेक्ट झाला, हा जर इथे मेन्स म्हणून टायपिंग स्किलला गेला, आता हा टायपिंग स्किल पण देईल, पण डीव्ही मध्ये काय होणार आहे, हा कट होणार आहे. पण डीव्ही मध्ये कट झाला तर एकशे ऐंशी वाला गेला, खालचा विद्यार्थी परत उभा येणार आहे, कट ऑफ त्याच्यातनं, बरोबर की नाही? लक्षात घ्या मला काय सांगायचं आहे. कारण ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं काय एकवीस हजारापैकी जे होतील ज्यांचं हे टायपिंग स्किल चांगलं जाईल त्यापैकी विद्यार्थ्यांचा डीव्ही होणार आहे. मग डीव्ही मध्ये कदाचित एकवीस हजारापैकी मी असं समजतो सोळा हजार विद्यार्थी डीव्हीला आले, त्याच्यापैकी विद्यार्थी फायनल लिस्ट होणार आहे. मग याच्यामध्ये होत असताना हा जो विद्यार्थी हा काय करतो, म्हणजे दुसऱ्या बाजूने मी असंही बोलतो की ह्या विद्यार्थ्यांनी काय केलंय, ह्या विद्यार्थ्यांनी ॲक्च्युअल विद्यार्थ्यांची संख्या कमी करून टाकली ज्याच्याकडे ॲक्च्युअल सर्टिफिकेट आहे. असा पण मुद्दा समोर येतोय. एमपीएससीने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे खरं म्हणजे. माझा मुद्दा तुम्हाला समजला का? नीट सांगतो, परत एकदा सांगतो बघा. याच्याकडे प्रायव्हेट सर्टिफिकेट आहे आणि एकशे ऐंशीचा याचा काय स्कोर आहे, हा झालाय सिलेक्ट, हा झालाय डिस्क्वालिफाईड. का? कारण याच्याकडे याचे मार्क कमी आहे, बाकीचं सर्टिफिकेट ओरिजिनल आहे पण मार्क कमी आहे. मात्र हा इथपर्यंत गेला, टायपिंग स्किल पण दिली, इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत नाहीये, टायपिंग स्किल त्याने दिली आणि इथे डीव्हीला गेला तो. डीव्हीला गेल्यानंतर कळलं की याच्याकडे प्रायव्हेट सर्टिफिकेट आहे. की प्रायव्हेट म्हणजे काय, जे त्यांना मान्य नाहीये, जी सी सीच्या अर्हतेप्रमाणे समतुल्य नाहीये ते. मग इथे कळलं की मी याला इथून बाहेर पाडलं, म्हणजे हा अपात्र झाला. पण याच्यामुळे काय झालंय, हा विद्यार्थी जो होता ना एकशे वीस जो जाऊ शकत होता एक, म्हणजे तो वेटिंग लिस्टमध्ये फर्स्ट नंबरलाच आहे, पण तो बाहेर गेला. का? कारण बाहेर गेला म्हणजे असं त्याचा स्कोर कमी होता म्हणून बाहेर गेला. पण दुसरं कारण हे पण येतंय समोर की अरे हा विद्यार्थी मध्ये घुसला, याचं कामच नव्हतं ना, प्रायव्हेट सर्टिफिकेट याच्या लक्षात नाही आलं का? ह्या विद्यार्थी काय केलं, याला डावललं, याला मागे टाकलं, हा स्पर्धेतूनच बाहेर पडणार आहे, हा स्पर्धेतूनच बाहेर पडणार किंवा असंही होऊ शकतं, उलटं पालटं होऊ शकतं. मग पुढे गेल्यानंतर मात्र जो फायनल मेरिट लागेल ना, फायनल आत्ताचं हे पाय मेरिट आपण कशाचा विचार करतोय, मेन्समधून टायपिंग स्किल जाण्याचं, पण फायनल जेव्हा मेरिट लागेल ते एकशे ऐंशी वर जर हे एकशे ऐंशी असेल, हा बाहेर पडला तर खालचा अजून पुढे येणार आहे, म्हणजे मेरिट अजून खाली जाऊ शकतं. मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, नाही समजलं तर तसा प्रश्न टाका, मी परत हवं तर डिटेल्समध्ये याच्यावर बोलतो. पण मला सांगायचं काय आहे, टायपिंग सर्टिफिकेट बाबत बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम आहे. कुणाकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे पण ती तीन तीन महिन्याचे आहे, हे चालत नाही. कोर्स हा किती महिन्याचा लागतो तुमचा, सहा महिन्याचाच लागतो. त्यानंतर हे कोणतं लागतं सर्टिफिकेट, गव्हर्नमेंट अप्रूव्ड लागतं, गव्हर्नमेंट अप्रूव्ड लागतं तुम्हाला, शासन मान्य लागतं तुम्हाला. तुम्ही कोणत्याही प्रायव्हेटचं एखादं सर्टिफिकेट घेऊन सहा महिन्याचं बारा महिन्याचं चालणार नाही. सो ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहीत नव्हत्या, बऱ्याच जणांना त्या सर्टिफिकेटच्या आधारेच मेन्स अपिअर झालेत, मेन्समधनं आता मेन्स पण देऊन पुढे आलेले आहेत. सो असे काही पर्सेंटेज मी तुम्हाला असं सांगतो, माझा अंदाज आहे एकवीस हजारापैकी जर विचार केला, एकवीस हजारापैकी विचार केला दहा टक्के उमेदवार असे याच्यामध्ये असू शकतात. म्हणजे जवळपास एकवीस हजारामध्ये विचार केला तर दोन हजार शंभर विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांच्याकडे हे प्रायव्हेटचं सर्टिफिकेट किंवा शासन मान्य किंवा जे ह्या सर्टिफिकेट या एक्झामसाठी पाहिजे होतं, जर जी सी सी अर्हता तुल्य समतुल्य अर्हता असणारं सर्टिफिकेट ते नाहीये त्यांच्याकडे, सो ते बाहेर पडणार आहेत, लक्षात घ्या. त्यांच्यामुळे इतर विद्यार्थ्यांवरती पण कदाचित असं मला वाटतं, इनिशियली मला वाटतं यातनं काय नेमकं एम पी एस सी सुधारित परिपत्रक काढतं किंवा याच्यात सुधारणा करतं किंवा रिझल्ट काय डी तुमचं फायनल मार्क्स तसे लावतं, फायनल लिस्ट तशी लावतं, ह्याबद्दल अजून तरी शाश्वती म्हणजे शंका आहे मला किंवा याच्याबद्दल जास्त माहिती नाही आहे, पण वेट अँड वॉच बघूया काय होतंय. सो मला तुमच्या फक्त लक्षात आणून द्यायचं होतं की असे बरेच विद्यार्थी मला प्रश्न माझ्यापर्यंत आले, सो त्याच्यावर एक थोडंसं अनालिसिस केल्यानंतर हा प्रश्न समोर आला, हा तुमच्या समोर मांडलेला. आवडला असेल तर नक्की लाईक करा. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला इग्नाइट अकॅडमी तुम्हाला एक कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, तो कोर्स पण तुम्हाला सांगतो. पण बिफोर that हे सांगायचं माझं राहून गेलं असेल ते पण सांगतो मी तुम्हाला. यांनी बघा एक नोटीस काढलेली होती, एक नोटीस होती अशी की तुम्हाला टायपिंगमध्ये टायपिंगमध्ये काय लागणार आहे. बघा इथे हे हे तुमचा नोटीस आहे, त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलं आहे की कोणतं सर्टिफिकेट लागतं तुम्हाला. बेसिक कोर्स इन कम्प्युटर, संगणकाचा कोर्स असेल तोही चालणार आहे, तोही चालणार आहे, संगणकाचा कोर्स चालेल तुम्हाला, किंवा जी सी सीचं जे सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला इथे लागणार आहे, बरोबर. आता हा basic course in computer typing इंग्रजी चाळीस शब्द मिनिट आणि मराठी तीस हा चालणार आहे, याला काही हरकत नाहीये.
याच्याबाबत जी आर पण माझ्याकडे बघा एकतीस ऑक्टोबरचे भरपूर जी आर याचे सगळे जी आर माझ्याकडे. एकतीस ऑक्टोबरचा जी आर जो काय सांगतोय संगणक टायपिंग चालू असणार आहे, ते चालू कर चालू चालणार आहे तुम्हाला. मराठी किंवा इंग्लिश दोघांपैकी एक लागतं. याच्याबाबतचा जी आर आहे हा काय सांगतो, मराठी असेल तरी चालतं, इंग्लिश असेल तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. नंतर चार वर्ष ते वेळ देतात. त्यानंतर यामध्ये <clears throat> हे सगळे जी आर आहे, यांच्या बाबतीतचं सगळे नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवले, ॲड पण तुम्हाला दाखवले मी. सो तुम्हाला हा मुद्दा माझा कळला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा. जाता जाता परत एकदा इग्नाइट अकॅडमीकडनं आपण दोन कोर्सेस लॉन्च केले. दोन हजार चोवीस प्रीसाठीची बॅच आहे आणि इंटिग्रेटेड प्रिलिम प्लस मेन्स ही पण बॅच तुम्हाला इथे आहे. सात हजार नऊशे नव्याण्णवची ही बॅच आहे अर्जुन टू पॉईंट ओची आणि ही अर्जुन टू पॉईंट ओची प्रिलिमची बॅच चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. नक्कीच तुम्हाला फायदा होत असेल आणि रिस्क अजिबात घ्यायची नाही. इथे जर काही कमी पडला असाल तर तुम्ही नक्कीच ह्या बॅचचा फायदा करून घ्या. दोन हजार चोवीसमध्ये तुमची पोस्ट तुम्हाला मिळणार आहे किंवा तुमच्या मित्रांना कळवा किंवा प्रिलिममधून तुम्ही बाहेर पडला असेल त्या विद्यार्थ्यांसुद्धा मी आवर्जून सांगेल खात्रीपूर्वक ही बॅच लावा, याचा फायदा तुम्हाला चोवीससाठी नक्कीच होणार आहे. तुर्तास मी थांबतो, पण जात जाता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी आहे. इथेच थांबतो, धन्यवाद.